हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमच्या सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आज आपण हा जो स्टिच केलेला ब्लाऊज आहे याच्यावरती एकच लेअर एकच लेअरमध्ये आपण फ्रिलची बाही बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा ब्लाऊज सिल्क साडीमधला आहे आणि छान असं आपण प्रिन्स कटचं याचं स्टिचिंग करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या पद्धतीने चौकोनी गळा घेतलेला आहे ह्या ब्लाऊजचा आणि मी इथं फिटिंगचं पण मार्किंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जी फ्रिलची बाही आहे ती व्यवस्थित याला जे आहे ना जॉईंट करता येईल आणि मोंढ्याचा व्यवस्थित आपल्याला मापही घेता येईल. तर अशा पद्धतीने याला संपूर्ण तयार करून घेतलेला आहे. राहिलेली आहे बाही, तर आपण ती बाही सर्वात पहिलं बघू कशा पद्धतीने कटिंग करायची. आणि तर ही पहा, मी इथं उरलेला कपडा आहे हा ब्लाऊज पीसमधला, म्हणजे मी एवढा म्हणजे किती घेतला ते पण सांगते. याच्यापेक्षा मोठी लेअर घ्यायची असेल तर ती लेअर पण तुम्ही घेऊ शकता. मी इथं कपडा किती घेतला तो पण मी तुम्हाला सांगते. तर इथं जे आहे ना कपडा कमीत कमी हा आपला बारा इंच तरी पाहिजे लहान लेअरमध्ये, आणि याच्यापेक्षा मोठी लेअर घ्यायची आहे. तर मी इथं बारा इंच आडवा घेतलेला आहे आणि उभाही बारा इंच घेतलेला आहे. म्हणजेच आपण हा चौरट कपडा काढून घेतलेला आहे. तर आपण एक एक बाही कट करून घेऊ, म्हणजे दोन्ही साईडच्या दोन बाह्या तयार होतील. तर मी एक ब्लाऊजचा कपडा बाजूला ठेवते. आता इथे पाहायचंय आपल्याला काय करायचंय, तर याचा असं फोल्ड करून घ्यायचंय. ही ब्लाऊजचा कपडा जो आहे आपला मेन फॅब्रिक, ते आपल्याला इथे असं फोल्ड करून घ्यायचंय. त्याचबरोबर बरोबर आपल्याला पुन्हा एकदा एक एकदा फोल्ड करून घ्यायचंय, म्हणजे असं चौरट करून घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने. आता इकडनं ही ओपन बाजू आहे आणि इकडनं ही बंद बाजू आहे. तर आपल्याला बंद बाजूनीच काय करायचंय, आपल्याला जी उंची वगैरे आहे ती टाकून घ्यायची आहे. तर ती कशी ते पण सांगते. तर मी इथं थोडीशी पिन लावून घेते, फॅनची हवा चालू आहे त्यामुळं. आता इथे पहा, ही जी बंद बाजू आहे आपल्या साईडनी, ही इकडनं आपण काय करायचंय, आपल्याला किती कपडा आलेला आहे तुम्ही पाहू शकता. मी इथं आपलं जे अंतर आहे ते आहे पावणे सहा इंच. तुमचं हे बघा पावणे सहा इंच. तर आपल्याला याच्या कडेकडेनी पावणे सहा इंचावरच काय करायचंय, मार्किंगचं माप करून घ्यायचंय या सेंटरपासून. तर आपल्याला हा अम्ब्रेला बाही इथे कट करायची आहे. तर मी पावणे सहा इंचा इंचाने काय करते, याला असा राऊंड देऊन घेतेय. व्हिडिओवर कंटिन्यू राहा, व्यवस्थित बघा आणि तुम्हाला जर काही कन्फ्यूज वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा. चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर पाहू शकता तुम्ही, मी हा अम्ब्रेला टाईप इथे काय केलेला आहे, तर हा मार्किंग करून घेतलं. तर आपण याला थोडंसं जॉईंट हे करून घेऊ, थोडंसं डार्क पण करून घेते मी.
आता हे आपल्याला इथे कट करून घ्यायचंय. याच्यापेक्षा मोठी लेअर पण तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला डबल लेअरची बाही करायची असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडीशी मोठी पण घेऊ शकता. आता आपला जे काढलेला आहे याचा आपल्याला इथे मधला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी इथं मधला सेंटरला मार्किंग करून घेते. आता आपण हे ओपन करून घेऊ बघा या पद्धतीने. आपण इथं आता ओपन करून घेतलेला आहे, हे पहा. तर हा आपला मधला सेंटर आहे, इथं आपल्याला याचं मार्किंग व्यवस्थित करून घ्यायचंय. आता आपण इथं काय करायचंय, हे ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे आपल्या ब्लाऊजचा जो मोंढा आहे तो आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. मी इथं पिन लावून घेते. तर मी आता इथं आपला ब्लाऊजचा जो मोंढा आहे तो आपण इथं व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. तर हा पहा, आपण ब्लाऊज जो जॉईंट करून घेतलेला आहे त्यासाठी आता ह्या ब्लाऊजचा आपल्याला इथे हा मोंढ्याचा राऊंड शेप मोजून घ्यायचा आहे. तर आपण ह्या शोल्डरपासून तर ह्या मोंढ्यापर्यंत व्यवस्थित मोजून घेऊ. तर मी बॅक साईडचा मोंढ्याचा आकार मोजून घेतेय. तर तो भरलेला आहे पहा, परत एकदा मोजून घेते व्यवस्थित. आता तो भरलेला आहे बघा इथं पावणे आठ इंच. पावणे आठ इंचाच्या आपल्याला काय करायचं आहे तर निम्म करायचं आहे, म्हणजे त्याला हे करायचंय. पावणे आठ इंचाच्या निम्म येतं पहा इथे चार इंचला एक रेष कमी येतंय. तर आपण इथे चार इंचच घेऊ, काही अडचण नाही. तर इथून आपण कोणत्या पण साईडला घेऊ शकता, तुम्ही हा पॉइंट ह्या साईडलाही घेऊ शकता आणि त्या साईडलाही घेऊ शकता. तर मी हे चार इंच इथं मार्किंग करून घेते, हे पहा या पद्धतीने. तर आपण चार इंचावर हे मार्किंग करून घेतलं. आता चार इंचाचा जे निम्म येतं ते म्हणजे दोन इंच. तर इथं पण आपण एक मधला छोटासा पॉइंट काढून घेऊ. आता हे जे अंतर आहे हे दोन इंचाचं आहे, पाहू शकता तुम्ही हे दोन इंच. आता हा जो मधला सेंटर घेतला इथून आपल्याला दोन दोन इंचावरती मार्किंग करायचंय. तर आपल्याला इथं छोटंसं जे आहे राऊंड मारून घ्यायचंय. तर मी हे दोन दोन इंचावर मार्किंग करून घेते, हे बघा.
अशा पद्धतीने आता आपण हा गोल राऊंड काढून घेऊ आणि याला कटही करून घेऊ. तर आपण काय करू, आता आपल्याला दुसरी पण बाही करायचीच आहे कट, तर आपण याच्या खाली दुसरी बाही जी आहे कपडा तो लगेचच टाकून घेऊ खालच्या साईडनी, जेणेकरून आपल्या दोन्ही पण बाह्या ज्या आहेत त्या एक सोबत कट होतील. तर मी इथं हा असा दोन पदरावरती हे फोल्ड करून घेतलं, जेणेकरून आपल्याला डबल दुसरी बाही पण आपली कट होऊन जाईल. तर हे सेम टू सेम आपल्याला ह्या बंद बाजूवरती हे ठेवून घ्यायचं. आता इथे पहा मी इथं काय करतेय, तर हे इथं व्यवस्थित आपण जसंच्या तसं कट करून घेऊ. बघा या पद्धतीने. आता जो आपण इथं राऊंड घेतलेला आहे तोही आपल्याला इथे सेम टू सेम कट करून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता आपण ही पिना काढून घेते मी आणि ओपन करून बघू. आता मी एक बाही जी आहे ती साईडला ठेवून देते. तर हे पहा आपली इथं अशा पद्धतीने ही अम्ब्रेला बाही तयार झाली. आता हिला काय करायचं, तर आपल्याला इथेही याचा मधला सेंटर काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे पहा, तर हे आता आपल्याला इथे इथलाही मधला सेंटर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. इथला मधला सेंटर आणि इथलाही मधला सेंटर हा आपल्याला ध्यानात ठेवायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं, आता ही जी बाही आहे आपला हा जो भाग आहे हा आपला मोंड्याच्या साईडला येणार आहे आणि इकडचा आहे जो शोल्डरला जॉईंट होणार आहे. पण त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, तर ही जी साईड आहे आपली ही आपल्याला इथे पिको करून घ्यायची आहे, पिको करून घ्यायची आहे किंवा तुम्ही टिप पण मारून घेऊ शकता. ओके, तर मी याला पिको पण नंतरून करणार आहे. सर्वात पहिले मी आता तुम्हाला जोडून दाखवतीये, तर कसं जोडायचं ते पण सांगते. तर हे पहा, आता हा आपला ब्लाऊज आहे, याला काय करायचं, आता हा जो भाग आहे आपला जे आपला हा मोठा राऊंड आहे हा आपला इथं शोल्डरला जॉईंट झाला पाहिजे, बरोबर. तर आपण इथं याला पिन पण लावून घेऊ शकतो किंवा डायरेक्टली जोडायला सुरुवात केली तरीही चालेल, पण आपण काय करू, याला पिन लावून घेऊ. त्याचा फायनली लुक पण तुम्हाला बघायला मिळेल कशा पद्धतीने हे स्टिच होणार आहे म्हणून. तर मी इथं थोडंसं असं आपण काय करू, याला पिना लावून घेऊ. आता जो आपण इथं मार्किंग केलेला भाग होता बघा, तो बरोबर आपला या मोंढ्यावर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला हा मोंढ्याचा जॉईंट आहे आणि बरोबर हा आपला इथे आलेला आहे, कारण की आपण हा मोंढा जो होता हा आपण चेक करून घेतलेला होता, त्यामुळे तुम्ही इथं या पद्धतीने पण जॉईंट करून घेऊ शकता. म्हणजे या पद्धतीने चेक करून व्यवस्थित आपण इथं ह्या पिना लावून घेऊ. ते बघा बरोबर याच्यामध्ये हे जॉईंट होणार आहे. तर बघा याचा फायनली लुक कसा दिसणार आहे तुम्हाला सांगते. बघा या पद्धतीने याचा फायनली लुक दिसणार आहे. आता आपण याला काय करू, याच्या कडेने अशा पद्धतीने टिपा मारून घेऊ व्यवस्थित. शोल्डर पासून सुरुवात करू आपण. तर चला आपण जशी जशी टीप मारू तशी तशी आपण इथली पिनही काढून घेऊ.
तर पहा आपला फायनली लुक तुम्ही पाहू शकता. एक या पद्धतीने आपली ही बाही आपली इथे स्टिच करून झालेली आहे. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, आता याला पिको करून द्यायचा आहे. तर आपला याचा फायनली लुक अशा पद्धतीने दिसणार आहे या फ्रिलचा आणि खूप सुंदर दिसन याचा बाहीचा लुक. तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर आता आपण दोन्ही पण साईडच्या म्हणजे त्या पण साईडची मी बाही याच पद्धतीने जॉईंट करून घेते आणि त्याच्यानंतर आपण याला अशा पद्धतीने काय करायचं आहे तर साईडना संपूर्ण जो आहे इथं पिको करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही इथं या पद्धतीने याला असं दुमडून इथं अशी टिप पण मारून घेऊ शकता. जर तुम्हाला अशी फिनिशिंग येत असेल छानपैकी तर तुम्ही इथं या पद्धतीने टिप पण मारून घेऊ शकता, नाहीतर तुम्ही याला डायरेक्टली पिको केला तरीही चालेल, काही अडचण नाही.